तिकडे आझाद मैदानात जथ्थेच्या जथ्थे पोहोचायला सुरुवात झालेली आहे आणि जे जे फ्लायओव्हर या ठिकाणी सुद्धा हजारोंच्या संख्येने मोर्चेकरी या ब्रिजवरती आपल्याला फ्लायओव्हरवर पाहायला मिळत आहेत. सगळा फ्लायओव्हर आपण बघतोय की पूर्णपणे भगवामय झालेला आहे. फ्लायओव्हरवरच नाही तर फ्लायओव्हरच्या खालून सुद्धा मोठ्या संख्येने मोर्चेकरी हे आझाद मैदानाच्या दिशेने निघालेले आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो. आझाद मैदानाच्या अगदी जवळच असलेला हा जे जे फ्लायओव्हर खरं तर मुंबईतला मोठा फ्लायओव्हर हा आहे आणि हा फ्लायओव्हर याच फ्लायओव्हरवरून हा मोर्चा जाणार असल्यामुळे अगदी सकाळपासून इथला हा फ्लायओव्हर वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे आणि या सगळ्यांच्या नियोजनासाठी मोठ्या संख्येने पोलीस देखील तिथं तैनात केलेले गेले. खरं तर हा जमाव, हा जनसागर इतका मोठा आहे की कुठलीही यंत्रणा या सगळ्यांना कंट्रोल करू शकणार नाही, पण स्वयंशिस्त हे या मोर्चाचं मोठं वैशिष्ट्य आहे आणि स्वयंशिस्तीनं हा लाखोंचा जनसागर जो आहे तो अत्यंत शिस्तीत आझाद मैदानाच्या दिशेनं आगेकूच करतोय.
महत्त्वाची सूचना, हा मूकमोर्चा. पाठीमागून विनंती आपल्याला, पाठीमागून येणाऱ्या मुली महिलांना रस्ता करून देण्यात यावा.